आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, असा कोणता प्राणी आहे तो कधी झोपत नाही? A giraffe, B dolphin, C हत्ती, डी मासा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉल्फिन. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी विकत घेणे अपराध आहे? ए वाघ, बी हरिण, सी सिंह, डी मोर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिंह. पुढचा प्रश्न आहे, कोणता मसाला तोंडाच्या जखमेसाठी उपयुक्त आहे? ए आलं, बी धने, सी लवंग, डी हळद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लवंग. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात शहात्तर दिवस सूर्य मावळत नाही? A Norway, B Pakistan, C Japan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नॉर्वे देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने शरीराला खूप विटामिन मिळते? ए पालक, बी बटाटा, सी गाजर, डी काकडी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गाजर खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, कोणते झाड कापल्यास त्यातून रक्त निघते? ए कडुलिंब, बी ब्लडवूड, सी आंबा, डी बांबू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्लडवूड. पुढचा प्रश्न बघा, श्रीराम यांच्या धनुष्याचे नाव काय होते? ए शिवधनुष्य, बी पिनाक, सी विष्णुधनुष्य, डी सुदर्शन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शिवधनुष्य. पुढचा प्रश्न आहे, बॉम्ब बनवण्यासाठी कोणत्या फळाचा वापर करतात? ए बदाम, बी सफरचंद, सी अंजीर, डी डाळिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बदाम. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने हृदय निरोगी राहते? ए अंजीर, बी बदाम, सी बीट, डी केळी.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बीट. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी चॉकलेट खाल्ल्याने मरू शकतो? ए घोडा, बी कुत्रा, सी हरिण, डी वाघ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कुत्रा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाचा रस पिल्याने वजन कमी होते? ए मोसंबी, बी लिंबू, सी करेला, डी डाळिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी करेला. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी डोळे बंद करून पाहू शकतो? ए कासव, बी मासा, सी उंदीर, डी गिरगिट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गिरगिट. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.